मग नेत्याने <स्थाथ> त्याला उत्तर द्यायला पाहिजे ना मराठीच्या सगळ्या नेत्याला जर त्यांनी प्रश्न विचारला तर मराठ्यांच्या सगळ्या नेत्या त्याला स्पष्ट <स्थाथ> सांगितलं <स्थाथ> पाहिजे एशी बी दहा टक्के आरक्षण आम्हाला पाहिजे पण ते पन्नास टक्क्याच्या आत ओबीसी आरक्षणात पाहिजे मराठ्यांचे नेत्यांनी त्याला प्रश्न विचारावा एशी बीसीचं दहा टक्के आरक्षण हे मागा सिद्ध करून दिले तर पन्नास टक्क्याच्या आत देण्याऐवजी वर का दिलं काय असतं एकदा आपलं क्षेत्र गेलं ना तर आपल्या लेकराबळांना बळांना मागं कुणी बघत नाही ते आम्ही बघून येत आम्ही ते भोगतो किंवा नेत्यांचं काय असतं हे कसं पण भडकी देत आणि काही घडून आणते आणि त्याच्यावर राजकारण करते एकदा येते भेटून जाते पाठवण्यात फिरीत कोणा हे लोकं दिसत नाहीत आपलं कुटुंब उघड्यावरती पडतं राजकीय नेते त्याचं लगेच राजकारण करायला सुरुवात करते त्यामुळं कुठल्याही बांधवाने असं तो मराठ्याचा असेल किंवा तो ओबीसीचा बांधव असून कोणी आत्महत्या करू नका कारण दुःख कुटुंबाला थे थे। ते कुटुंबाला झालेलं असतं फक्त बाकीचं त्याचे प्युअर राजकारण करते त्याच्यावरती आपण त्या गरीब बांधवांच्या कुटुंबाच्या दुःखात आम्ही सहभागी असू ते कशावर करतो त्याच्यावरच करतो ते कशावर राजकारण करतो लोकांचं लेपरोबाला गेलं आणि ते त्याचं कुटुंब किती उंडर पडलं हे शिकाय देणे गेलं नसताना ते कशाचं पण राजकारण करतं हा मग नेत्याने त्याला उत्तर द्यायला पाहिजे ना मराठ्यांच्या सगळ्या नेत्याला जर त्याने प्रश्न विचारला तर मराठ्यांच्या सगळ्या नेत्यांनी त्याला स्पष्ट सांगितलं पाहिजे एशी बीशी दहा टक्के आरक्षण आम्हाला पाहिजे पण ते पन्नास टक्क्याच्या आत ओबीसी आरक्षणात पाहिजे हे उत्तर मराठ्यांच्या सगळ्या नेत्यांनी द्यावं कारण जी मागास सिद्ध जात झाली जिला आयोगानं मागास सिद्ध केले ती दहा टक्के मराठा समाजाची जात ही पन्नास टक्क्याच्या आत घ्यावं लागते असा कायदा मागासवर्ग आयोग केंद्रीय मागासवर्ग आयोग असं निकष त्याचे आहेत किती जात मागासिद्ध सिद्ध असायला लागते तर मराठा हा दहा टक्के मागासिद्ध आहे पण जी जात मागासिद्ध सिद्ध झाली तिला पन्नास टक्क्याच्या आत ओबीसी आरक्षणात घ्यावं लागतं तर मग मा आम्हाला मराठ्यांच्या नेत्यांनी त्याला प्रश्न विचारावं एसीबीसीचं दहा टक्के आरक्षण हे मागास सिद्ध करून दिलंय तर पन्नास टक्क्याच्या आत देण्याऐवजी वर का दिलं पन्नास टक्क्याचं वरचं दहा टक्के आरक्षण आम्हाला नको आहे हे स्पष्ट मराठीच्या नेत्याने सांगावं तेच दहा टक्के आरक्षण आम्हाला एसीबीसी च पाहिजे पण मग ते पन्नास टक्क्याच्या आत ओबीसी आरक्षणात दे हे उत्तर त्याला द्या दे। मी अशिक्षित आशिक, का ये काय तू तर रटकुंडे दिला आला ना तुला तर तू तर मेटा कुठे आलाय पा मी अशिक्षित असून तुला एवढे एवढा खोटा ठोकलाय तर आमचे सुशिक्षित बोलायला लागले ला ला तू काय होईल याचा विचार कर त्याला चांगला माहिती मी सुशिक्षित ये अशिक्षित ये त्याला चांगला माहिती चांगलं म्हणजे तो पण हुशार आहे त्याला चांगला माहिती पोरग हाय पण किती डोकेबाजे हे त्यालाही चांगला माहिती आहे परंतु आता सुशिक्षितलाच उत्तर मागितलंय तर आमदार खासदार मंत्री नेते मराठीचे जे जे कोणाला त्यांनी उत्तर मागितलं असेल त्यांनी स्पष्ट उत्तर द्यावं दहा टक्के एसी बी आरक्षण आम्हाला पाहिजे पण पन्नास टक्क्याच्या आत उबीशी आरक्षणात पाहिजे हे उत्तर त्याला सगळ्यांनी द्यावं कारण आपण दहा टक्के महागास सिद्ध झालेले मागास सिद्ध झालेली जात म्हणजे एसी बी आरक्षण की पन्नास टक्क्याच्या आत घ्यावं लागतं त्यांनी मराठ्याला धोका दिला आणि ते पन्नास टक्क्याच्या वर घेतलं पन्नास टक्क्याच्या वर दिलेलं बीचं दहा टक्के आरक्षण टिकणार नाहीये आणि ते गेलं की पोरांना पुन्हा त्यांचे इतके हाल होणार आहेत की ते नोकऱ्यातून बाहेर पडणार शिक्षणातून बाहेर पडणार आहेत म्हणून त्याला हे सरळ सरळ उत्तर देऊन टाका मराठ्यांची जात दहा टक्के मागा सिद्ध झाली ते सीचं आरक्षण आम्हाला दहा टक्के पन्नास टक्क्याच्या आत ओबीसी आरक्षणात पाहिजे ते आम्ही घ्यायला तयार आहे पन्नास टक्क्याच्या वर दिलेलं ए सी बी सीचं दहा टक्के आरक्षण आम्हाला नको स्पष्ट सांगा ना ते सगळं गरिबांना माहिती आहे माझ्या मी कोणासाठी करतोय काय करतोय परंतु छत्रपतींच्या वंशज असोत आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे वंश असो यांचा मी आदर करतो आणि कायम करत राहील फक्त एकच एक अपेक्षा आहे आंबेडकर साहेबांकडून की तुम्ही भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे वंशज आहेत किमान तुमच्या तोंडून तरी एका जातीपूर्वून ओढलं गेलं आणि दुसऱ्या जातीच्या विरोधात काम केलं गेलं असा संदेश जायला नको तुम्ही सगळ्या जातींना सारखं धरलं पाहिजे कारण तुम्ही भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे कोणशे घेत एवढीच आमच्याकडून अपेक्षा आहे बाकी मी काय बोलत नाही